नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण ग्रामीण रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहाच्या समोर अंदाजे पंचावन्न वर्षीय व्यक्तीचा मृतदेह मिळून आला आहे. याबाबत चाकण पोलीस स्टेशनला कळविण्यात आले. त्यानंतर संबंधित मृतदेह वाय सी एम रुग्णालय पिंपरी येथे पाठवण्यात आला. संबंधित अनोळखी मृतदेहाची ओळख अद्याप पटू शकलेली नाही. मृतदेहाचे नातेवाईक मिळून न आल्यानं हा मृतदेह तीन दिवस पिंपरी चिंचवड येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयातील शवगृहात ठेवण्यात येणार आहे. चाकण पोलिसात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. सारा ऑर्चिड सोसायटी चाकण या ठिकाणाहून एक पंचेचाळीस वर्षीय महिला राहत्या घरातून बेपत्ता झाली आहे. स्वाती मयुरेश सहस्त्रबुद्धे वयवर्षे पंचेचाळीस, राहणार सारा ऑर्चिड सोसायटी चाकण असे बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी मयुरेश संतोष सहस्त्रबुद्धे वयवर्षे पंचेचाळीस यांनी चाकण पोलिसात तक्रार दिली आहे.
खेड तालुक्यातील काळूस गावातील भोगाडे वस्ती भागात पवन गायकवाड यांच्या विहिरीवरील मोटार चोरी करताना दोन चोरटे स्थानिकांनी शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान पकडले. त्यांचा एक साथीदार मात्र पळून गेला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार मोटार घेऊन पळून जात असताना चोरट्यांची दुचाकी घसरली. त्यांना उचलण्यासाठी गेलेल्या स्थानिक नागरिकांनी त्यांच्याकडे मोटार पाहिल्यानंतर या घटनेचा उलगडा झाला. चोरट्यांमधील एक जण मात्र पळून गेला असून दोघे स्थानिकांनी पकडून ठेवले. चाकण पोलिसांना याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले असून या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
खेड तालुक्यातील बिबट्याचा संचार लोकवस्तीच्या भागात खूप मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. वन विभागाच्या पिंजऱ्यात कैद न होणारा बिबट्या गावोगावी अनेकांच्या मोबाईल आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद होत असल्याचे चित्र तालुकाभर पाहावयास मिळत आहे. राजगुरुनगर शहरातील पाबळ रस्त्यावरील चव्हाणमळा परिसरात प्रशांत राक्षे यांच्या घरासमोर बिबट्याचे दर्शन झाले. हा बलदंड बिबट्या घरासमोर येताच पिंजऱ्यामध्ये असणारा कुत्रा जोरजोरात भुंकण्याच्या आवाजाने घरातील सर्वजण जागे झाले. परिसरातील नागरिकांनी बिबट्याला कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहे. राजगुरुनगर शहरातील पडाळवाडी परिसरात देखील बिबट्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. भरदुपारी बिबट्या दिसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. राजगुरुनगर शहराच्या चारही बाजूंनी बिबट्याच्या सतत होणाऱ्या दर्शनामुळे शहरातील नागरिकांना मॉर्निंग वॉकला जीव मुठीत धरून बाहेर पडावे लागत आहे. चाकण शहर आणि लगतच्या औद्योगिक भागात देखील सतत बिबट्याचे दर्शन होत आहे. चाकण शहरातील घनदाट लोकवस्तीच्या संग्रामदुर्ग किल्ला, भुजबळ आळी, आगरवाडी, राक्षेवाडी, पठारवाडी भागात आणि लगतच्या औद्योगिक परिसरातील गावांच्या हद्दीत दररोज बिबटे दर्शन देत आहेत. बिबट्यांचा हा वाढता संचार धोक्याची नांदी ठरत आहे. ढिम्म वन विभाग मात्र काहीही देणे घेणे नसल्याच्या आविर्भावात सुस्त असल्याचा नागरिकांचा अनुभव आहे.
दरम्यान खेड, जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात ऊस तोडणीची कामे मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं बिबट्याचा वावर मानवी वस्तीकडे मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे चित्र समोर येत आहे.
रात्री नऊच्या सुमारास खेड तालुक्यातील भोसे तुकाईनगर या ठिकाणी काळूस रोडला तुकाईमाता डोंगराच्या शेजारील काढलेल्या उसाच्या शेतात बिबट्या बसलेला दिसला असल्याचे स्थानिकांनी याबाबतचे व्हिडिओ पुणे लाईव्हकडे पाठवून कळवले आहे. विमानतळासाठी जमिनीचा मोबदला निश्चिती अंतिम टप्प्यात, आठ डिसेंबर रोजी महत्त्वपूर्ण बैठक. खेड तालुक्यातून हद्दपार झालेला बहुचर्चित आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प पुन्हा खेडमध्ये येण्याची शक्यता आता संपूर्णपणे मावळली आहे. कारण खेडमधून पुरंदरला गेलेल्या या विमानतळ प्रकल्पासाठी भूसंपादन प्रक्रिया निर्णायक टप्प्यावर आली आहे. त्यामुळे पुन्हा हा प्रकल्प खेड तालुक्यात येईल अशी आशा असलेल्या नागरिक, एम I D सीमधील बडे उद्योजक आणि विकासकांच्या अपेक्षांवर पाणी फिरलं आहे. पुणे जिल्ह्यातील खेडमधून हद्दपार झालेल्या प्रस्तावित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाच्या भूसंपादनाची प्रक्रिया आता निर्णायक टप्प्यावर आली आहे. विमानतळ उभारणीसाठी संपादित करावयाच्या जमिनीच्या मोबदल्याचा दर निश्चित करण्यासाठी येत्या आठ डिसेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये जमिनीचे मूल्यांकन आणि शेतकऱ्यांना द्यायचा अंतिम मोबदला ठरवला जाणार असल्याने प्रकल्पाला गती मिळणार असल्याचं स्पष्ट झाले. पुणे जिल्ह्यासाठी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून भूसंपादनाच्या मोबदल्यावरून शेतकऱ्यांमध्ये अनेक महिन्यांपासून चर्चा आणि मागणी होती. शेतकऱ्यांचे समाधान होईल आणि प्रकल्पाच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही यासाठी प्रशासनाकडून मोबदल्याची रक्कम निश्चित करण्यावर भर दिला जात आहे. पुरंदर विमानतळ हा पुणे महानगराच्या विकासासाठी आणि औद्योगिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचे सांगितले जात आहे. प्रशासनाकडून जमिनीच्या मोबदल्याचा अंतिम आकडा निश्चित झाल्यावर लवकरच भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. आठ डिसेंबर रोजी होणारी ही बैठक विमानतळ प्रकल्पाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे, कारण यानंतर प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा होणार असल्याचं बोललं जात आहे. एखादी गोष्ट थेट न करता आडवळणाने अनावश्यकपणे सांगण्याला अथवा करण्याला मराठी भाषेत पुण्याहून पुणतांबे गाठू नका अशी उक्ती वापरली जाते. रेल्वे मंत्रालयाने आता नाशिक संगमनेर नारायणगाव असा नाशिक पुणे रेल्वेचा मार्ग बदलून तो नाशिक शिर्डी पुणतांबे अहिल्यानगर पुणे असा करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता नाशिक पुणे या बदललेल्या रेल्वे मार्गामुळे या म्हणीमध्ये बदल करून पुणतांबेहून पुणे गाठणे असे म्हणावे लागणार आहे. नाशिक पुणे रेल्वे मार्गात बदल केल्यामुळे खेड तालुक्यासह ठिकठिकाणी यापूर्वी केलेले पंचेचाळीस हेक्टरचे भूसंपादनही वाया जाणार आहे. आपल्या भूसंपादित केलेल्या जमिनींचे काय होणार? सरकार या जमिनी परत करणार का? सरकारने दिलेल्या मोबदल्याचे काय? असे प्रश्न या जमीन मालकांना पडले आहेत. राज्यातील प्रमुख शहरांपैकी असलेल्या पुणे व नाशिक यांना सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाने जोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार पुणे नाशिक रेल्वेसाठी नाशिक सिन्नर संगमनेर नारायणगाव चाकण पुणे असा दोनशे पस्तीस किलोमीटरचा मार्ग प्रस्तावित केला होता. रेल्वे मंत्रालयाने तांत्रिक बाबींचा व व्यवहार्यतेचा मुद्दा पुढे करीत हा मार्ग नाशिक शिर्डी पुणतांबे अहिल्यानगर चाकण पुणे असा केला आहे.
हा रेल्वे मार्ग बदलल्याने आता तो शिर्डीहून जाणार आहे. या रेल्वे मार्गामुळे शिर्डी व नाशिक येथे येणाऱ्या दक्षिण भारतातील पर्यटकांची सोय बघितली आहे. मात्र नाशिकहून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय केली असल्याची प्रतिक्रिया उमटली आहे. याशिवाय अहिल्यानगर येथून चाकणला हा मार्ग नेमका कसा जोडला जाणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. नगरहून चाकणला हा रेल्वे मार्ग आणताना पुन्हा नव्याने भूसंपादन संपादन होण्याची भीती काही नागरिकांमध्ये आहे. पुणे नाशिक हा रेल्वे मार्ग महारेल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून उभारण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी नाशिक, नगर व पुणे या जिल्ह्यांमध्ये भूसंपादनही करण्यात आले. नाशिक जिल्ह्याचा विचार करता त्या प्रस्तावित जुन्या मार्गासाठी जिल्ह्यातील नाशिक व सिन्नर या दोन तालुक्यात बावीस गावात भूसंपादन केले जाणार होते. त्यानुसार सिन्नरमधील सहासष्ट हेक्टर क्षेत्र संपादित झाले. खेडमध्ये देखील संपादन प्रक्रिया जवळपास पूर्ण होऊन संबंधित जमीन मालकांना त्याचा मोबदलाही दिलाय. आता सिन्नर शहरापर्यंत हा मार्ग कायम असला तरी तेथून तो वावी मार्गे शिर्डीला जाणार आहे. त्या मार्गाचे मध्यंतरी सर्वेक्षणही झालंय. यामुळे सिन्नर तालुक्यासह खेड तालुक्यातील जवळपास शेकडो हेक्टर भूसंपादन वाया जाणार असे दिसत आहे. अनेक शेतकऱ्यांनी रेल्वेला जमीन देऊन त्या बदल्यात मोबदलाही घेतलाय. आता तो रेल्वे मार्ग बदलला असल्याने या अधिग्रहित जमिनींचे काय होणार असा या शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. या जमिनी मूळ मालकांच्या ताब्यात असल्या तरी त्यांच्या सातबारा उतार्यावर सरकारचं नाव आहे. आता सरकार या भूसंपादित जमिनीबाबत काय धोरण ठरवणार, संपादित जमिनी ताब्यात घेणार का, असे प्रश्न नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सतावत आहेत. संगमनेर, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यांमधील शेतकऱ्यांकडून जमिनी संपादित केलेल्या जमिनींचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. खेड तालुक्यातील मोई येथील ग्रामदैवत पीरसाहेब महाराजांच्या दर्ग्यात शेकडो वर्षाची परंपरा जोपासत हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित उत्सव साजरा केला. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या या अनोख्या यात्रेनिमित्त शेरा हरतुरे गलब मोई ग्रामस्थांनी चढवला. सालाबादप्रमाणे पीरसाहेब महाराजांच्या दर्ग्यात विधिवत पूजा, गलब चढवणे आदी कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. याप्रसंगी खेडचे आमदार बाबाजी काळे, mahalunge पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी, पीरसाहेब महाराज यात्रा कमिटी, ग्रामस्थ, भाविक भक्त उपस्थित होते. पीरसाहेब महाराज यात्रेनिमित्त MAHARASHTRAतील प्रसिद्ध रघुवीर खेडकर यांच्या लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते.
खास करून मला आनंद झाला की माझ्या संपूर्ण सर्व्हिस पिरियडमध्ये अशा पद्धतीचा एवढा उत्साहात हा कार्यक्रम साजरा होतोय. हिंदू मुस्लिम सर्व एकाच गावातील मित्रमंडळी, नातेवाईक ज्या पद्धतीने उत्साह उत्साहात हा सण साजरा करतायत ते बघून अतिशय आनंद होतोय. आणि सध्या असा दुर्मिळ योगायोग पाहणं फार जिकिरीचं आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.
भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजसुधारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शनिवारी सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खेड तालुक्यात ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आले. चाकण व राजगुरुनगर शहरात अभिवादनास सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जुन्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील एस टी बस स्थानकासमोर उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास शासनातर्फे उपविभागीय अधिकारी प्रांत विभाग अनिल दौंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार राम विजय व रवींद्र मोरे उपस्थित होते. चाकण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात अभिवादन करण्यात आले. यावेळी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मनीषाताई सुरेशभाऊ गोरे यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजगुरुनगर शहरातील विविध सामाजिक संस्था, संघटना आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांना अभिवादन केले. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कांद्याची पंधराशे क्विंटल आवक झाली. नवीन पंचगंगा व खंडाळा बावडा कांद्याची देखील काही प्रमाणात आवक सुरू झाली आहे. कांद्याला प्रतवारीनुसार सातशे ते पंधराशे रुपये एवढा दर मिळाला. त्याचप्रमाणे तळेगाव बटाट्याची चौदाशे क्विंटल आवक होऊन बटाट्याला प्रतवारीनुसार एक हजार ते दोन हजार रुपये असा दर मिळाला. लसणाची पन्नास क्विंटल आवक होऊन सात हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला असल्याची माहिती खेड बाजार समिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
खेड तालुक्यातील चास गुंजवटा येथील वीज वितरणचे रोहित्र कॅनॉलवरती आहे. त्या डीपीवरून अनेक ठिकाणी लाईट कनेक्शन असून लाईटचे व्होल्टेज तीनशे ऐंशी ते तीनशे पंच्याण्णव एवढे होत आहे. त्यामुळे घरातील सर्व उपकरणे आणि बाहेरील लाईट जळाली आहे. सीसीटीव्ही हाय व्होल्टेजमुळे रात्री बंद होतात. स्थानिकांनी सांगितलं की रात्री घराबाहेर चोर आले होते. या भागात बिबट्याचा वावर आहे. मागील एक महिन्यापासून वीज वितरणचे अधिकारी आणि कर्मचारी याबाबत टाळाटाळ करत असल्याचं येथील प्रथम लोकनियुक्त सरपंच शकुंतला बबन मुळूक यांनी सांगितलं आहे. दरम्यान गावकऱ्यांनी वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांचे काही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा पुणे लाईव्हकडे पाठवले असून अधिकाऱ्यांकडून अजब सल्ला दिला जात असल्याची बाब समोर आली आहे.
हॅलो.
हा, म्हणलं त्या डीपीला आहे ना, तिथं पूर्ण खडक असल्यामुळे अर्थिंग भेटत नाही, त्याच्यामुळे हाय व्होल्टेज होते. ते अर्थिंगला पाणी सोडावं लागेल तिथं.
हां हां.
थोडं पाण्याचं अरेंजमेंट करा, सोमवारी थोडं सोडता येईल.
काय करता येईल?
पाणी सोडावं लागेल तिथं अर्थिंगला.
हां हां.
अर्थिंगला ते पाणी सोडायचं नियोजन करा, तिथं कॅनल पण जवळ आहे.
मग आम्ही करायचं का?
हा, मग ते तुमचे शेतकरी वर्ग किंवा तिथले लोक दोन चार असतील तर तेवढे गोळा करा.
बरोबर, मी रेकॉर्डिंग करतोय हा कॉल. म्हणजे आम आम्ही करायचं ना ते तुमच्या त्या आर्थिंगला पाणी जे आहे की शेतकऱ्यांनी टाकायचं असं म्हणता का?
हा, मदतीला तिथं माणूस पाहिजे ना कमीत कमी आपल्याला.
अहो तुम्ही इथं आल्यावरती डझनभर लोक आम्ही मदतीला देतो. काय होतं माहिती आहे का, रात्रीचं मी रेकॉर्डिंग करतोय हा. तर काल आमच्या घराच्या पुढे जे आहे ना की वाघ होता आणि रात्रीचे अख्खे बल्ब सगळे जातात, लाईटी जातात, सी सी टी व्ही बंद होतो.
हा.
आता काय होतं माहिती आहे का, होलेवाडीला आणि तिकडे चोऱ्या झाल्या, आमचा पण बंब चोरीला गेला. चोरी होऊ द्यात, पण जर काही जीवितहानी झाली त्याला जबाबदार तुम्ही असाल साहेब.
तर डप्पीचा जो आर्थिंगचा प्रॉब्लेम आहे ते सांगितलंय तुम्हाला, त्याच्यासाठी पाणी टाकावं लागेल.
हा, मग मी रेकॉर्डिंग करतोय, पण ऑनलाईन मी कंप्लेंट टाकून देतो, प्रकाशगडपासून खाली येईल तुम्हाला ते. साहेब मी मंत्रालयामध्ये काम करतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
चालेल,
आणि माझे जे आहे ना की हे हे रेकॉर्डिंग हे करतोय की आम्ही जे आहे की सांगतो, पर्यंत मी जे आहे ना की मुख्यमंत्री साहेबांचे पी एस I Shekhar Rane साहेब, राणे साहेबांना इमिजिएट जे आहे ना की हे पाठवतो मी ऑनलाईन.
चालतं, ठीक आहे.
हॅलो.
हा साहेब बोला ना.
हां, ते काय नाही, ते पाणी टाकायला लागेल आपल्याला.
हा,
ते मग दुपारी कोण भेटलं होतं का शेळके तिकडे डीपीवर तुम्ही गेले तेव्हा?
अहो सर इथे आल्यानंतर इकडं लोक सहकार्य करायला तयार.
हा.
इथं आले जर सांगितलं बुवा आम्ही आलेलो आहोत काय, तर आम्ही करतो ना. जर ते म्हटले पाणी टाकायचं, कुठे टाकायचं काय माहीत नाही, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांनी टाकायचं पाणी.
नाही नाही, तसं नाही का, लोक सहकार्य करतात.
हा
दुपारी गेले होते तर तेच विचारतो त्यांना, बाबा कोण भेटलं होतं का नव्हतं भेटलं?
नाही, दुपारी कोणी नाही भेटलं, सर्व सप्लाय चालू होता.
साहेब असं आहे की ज्यांच्याकडे क- ज्यांनी कंप्लेंट दिली, आम्ही आमच्या घरी लोक असतात नाही का, इथं आम्ही स्वतः जे आहे ना बायका पोरांसहित तिथे येतो. तुमच्या जे आहे ना किती बादल्या पाणी लागणार, जास्तीत जास्त दोनशे दोनशे लिटर लागेल का पाणी?
नाही नाही, ते अर्थिंग पीठ असतात ना, अर्थिंग पीठला काय एक एक बाटल्या दोन दोन बाटल्या टाकलं तर होऊन जाते.
साहेब हेच मी सांगतोय की कॅनलजवळ आमची मोटर आहे, त्या मोटरला जे आहे ना लय झालं तर आम्ही दोन तीन पाईप लावून जे आहे ना की जेवढं, पण त्या प्र ज्यांनी कंप्लेंट आहे, ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यापर्यंत माणूस आला पाहिजे का नको?
हां, मग तेच म्हणतोय.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तरकारी मालाच्या आवकेत वाढ झाली. टोमॅटो, कारली, दोडका, भेंडी, फ्लॉवर आदी फळभाज्यांच्या आवकेत किंचित वाढ झाली. त्याचप्रमाणे मेथी, कोथिंबीर, शेपू, पालक या पालेभाज्यांची आवक व भाव स्थिर राहिल्याचे बाजार समिती प्रशासनाकडून सांगण्यात आले.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल त्यांची आवक ही कमी झालेली आहे, परंतु भाव तेजीमध्येच आहेत. ठराविक मालाचे भाव थोडे कमी झालेले आहेत. आज रोजी कोबी असेल, कोबी पंधरा ते वीस रुपये किलो आहे. फुलावरचे सुद्धा भाव थोडे कमी झालेले आहेत. फुलावर पंधरा ते आठ रुपये किलो आहे. वांग्याचे भाव थोडे वाढलेले आहेत. वांगी साठ ते सत्तर रुपये किलो झालेले आहेत. टमाट्याचे सुद्धा भाव वाढलेले आहेत. टमाटे दहा बारा रुपये किलो होते, तीस टमाटे आता प पंचवीस ते तीस रुपये किलो झालेले. त्याचप्रमाणे कारले असेल, कारले सुद्धा साठ ते सत्तर रुपये किलो झालेली आहे. गवारसुद्धा ऐंशी ते नव्वद रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. डांगर भोपळा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. शेवगाव पंचवीस ते दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलो आहे. मिरची, काळी मिरची असेल, काळी मिरची तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. ज्वेलरी मिरची साठ ते सत्तर रुपये किलो आहे. दोडकासुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. शिमला मिरची साठ ते पासष्ट रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. वालवर वालवरसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. चवळी तीस ते चाळीस रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. राजमा ऐंशी ते नव्वद रुपये किलो आहे. पावटा साठ ते ऐंशी रुपये किलो आहे. भेंडी चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. गाजरसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. घोसाळे तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. बीट प वीस ते तीस रुपये किलो आहे. काकडीसुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. तूर पन्नास ते साठ रुपये किलो आहे. पापडी साठ ते पासष्ट रुपये किलो आहे. वाटाणा पन्नास ते सत्तर रुपयेपर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये मेथी प पंधरा ते वीस रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर सहा ते आठ रुपयाला गड्डी आहे. त्याप्रमाणे पालक असेल, पालक पंधरा ते वीस रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारात अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.